एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक महिला शेतात कामासाठी गेली होती, पण मात्र शेतात कामासाठी गेल्यानंतर संध्याकाळ झाली तरी ती घरी परतली नाही. म्हणून त्या गावामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली की गावातली महिला बेपत्ता झाली, गावातली महिला बेपत्ता झाली. जेव्हा संपूर्ण गावातल्या लोकांनी मिळून त्या महिलेचा शोध सुरू केला तेव्हा ती शेतामध्ये एका ठिकाणी पडलेली होती. तिचा मृत्यू झालेला होता, तिचा कोणीतरी खून केलेला होता. आता तिचा खून झाल्यामुळं आजूबाजूच्या परिसरामध्ये संपूर्ण वातावरण दहशतीखाली गेलेलं होतं, कारण की एका महिलेला अशा पद्धतीनं कोणी मारलेलं असावं, का मारलेलं असावं असा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला होता. बघता बघता काही दिवस निघून गेले आणि काही दिवसानंतर पुन्हा एका महिलेचा त्याच पद्धतीनं खून झालेला होता, महिलेचा मृतदेह सापडलेला होता. आता एका जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी दोन महिलेचा मृतदेह सापडल्यामुळं मोठ्या प्रमाणात खळबळ पसरलेली होती. या संपूर्ण घटनांची माहिती पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा देण्यात आली होती. पोलिसांनी संपूर्ण तपास सुरू केला, पण मात्र तपास केला तरी आरोपी सापडत नव्हता. बघता बघता दिवसामागं दिवस, दिवसामागं दिवस जात होते आणि एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, कधी शेतात, कधी शेताच्या कडेला, कधी रोडच्या कडेला, कधी डोंगराळ भागात, अशा विविध परिसरामध्ये एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक महिलांचे मृतदेह सापडत होते. आणि ह्या ज्या महिलांचे मृतदेह सापडत होते त्यांचं वयोगट 40 ते 60च्या दरम्यान होतं. मग कोण अशा पद्धतीनं महिलांना मारतंय, कशामुळं मारतंय, यामुळं संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये 200 गावामध्ये दहशत पसरली होती. आणि म्हणून गावकऱ्यांनी महिलांना एकटं पाठवणंसुद्धा बंद केलं होतं, कारण की त्या परिसरामध्ये दहशतच मोठ्या प्रमाणात पसरलेली होती. एक सायको किलर होता आणि तो महिलांना एकट्यात गाठायचा आणि एकट्यात गाठून महिलांना जाग्यावर ठार करायचा. हे संपूर्ण प्रकरणामुळं संपूर्ण शासन प्रशासन खडबडून जागं झालेलं होतं. आणि त्या ठिकाणचे जे ADG आहेत, IG आहेत, SSP आहेत, यांच्यासह संपूर्ण गृह खातं आणि पोलीस यंत्रणा त्या आरोपीला पकडण्यासाठी तैनात झाली होती, तपास करत होती, पण तरीसुद्धा तो सापडत नव्हता. पण शेवटी पोलिसांचं कार्य हे पोलिसांच्या पद्धतीनं जेव्हा त्यांनी पार पाडलं तेव्हा त्या आरोपीला सिनेमा स्टाईल पकडलं आणि त्याला गजाआड केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे, एक मोठी घटना आहे, ही जेव्हा उघडकीस आली तेव्हा संपूर्ण देशाला एक मोठा धक्का बसला, कारण की घटनाच तेवढ्या मोठ्या प्रमाणात घडलेली होती. एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर 11 महिलांची हत्या एका तरुणानं, एका पुरुषानं केलेली होती आणि यामुळं आजूबाजूच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये मोठी खळबळ पसरलेली होती. तर ही जी घटना घडली आहे ते राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशातील बरेली जिल्ह्यामध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे आणि या ठिकाणी राहणाऱ्या काही महिला होत्या आणि त्या महिलांचा खून एक तरुण करायचा, एक पुरुष करायचा आणि त्यांना ठार करून निघून जायचा. सुरुवातीला 2 जुलै 2024 रोजी एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळलेला होता आणि महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर तो ज्यांनी ते मृतदेह पाहिला तो पळत पळत गावाकडे गेला आणि गावातल्या लोकांना सांगितलं की अशा अशा पद्धतीनं महिलेचा मृतदेह आढळलेला आहे. आता गावात सांगितल्यानंतर गावातले लोक ते मृतदेह पाहण्यासाठी त्या शेताकडे पळालेले होते. तर त्या ठिकाणचे जे काही लोक आहेत त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलिसांना सुद्धा दिली होती. पोलिसांनी मृतदेह आढळला म्हणून जास्त काही हे केलं नाही, थोडा उशीर केला आणि पोलीस जाऊपर्यंत तिथं गावकऱ्यांनी मोठी गर्दी केलेली होती. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी मृतदेह पाहिला तेव्हा पोलिसांना एक मोठा धक्का बसला, कारण की त्या मृतदेहामध्ये जी असणारी महिला आहे तिच्याच साडीच्या पदरानं गळा आवळलेला होता आणि एका साईडला गाठ मारून तिचा जीव घेतलेला होता. जेव्हा पोलिसांनी हा मृतदेह पाहिलेला होता तेव्हा त्यांना मोठा धक्का बसलेला होता, कारण की या अगोदर सुद्धा अशाच पद्धतीनं महिलांचे मृतदेह आढळलेले होते आणि त्यांना सुद्धा अशाच पद्धतीनं मारण्यात आलेलं होतं. त्याच महिलांच्या साडीच्या पदरानं त्यांचा गळा आवळून त्यांना ठार करण्यात आलेलं होतं. आता या घटनेची माहिती जवळच्या पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती वरिष्ठांना दिली. वरिष्ठांना दिल्यानंतर संपूर्ण पोलीस खातं खळबळून जागं झालं. त्या ठिकाणचे जे ADG आहेत, IG आहेत, SSP आहेत, या संपूर्ण पोलीस बंदोबस्तासह ते सगळं त्या ठिकाणी पोहोचले. त्या ठिकाणचा पंचनामा केला आणि आता मात्र त्या आरोपीला सोडायचं नाही असं पोलिसांनी ठरवलं. जेव्हा पोलिसांनी काम हातामध्ये घेतलं तेव्हा आरोपी नेमका कोण आहे, काय आहे याचा काहीही शोध लागत नव्हता. मागच्या काही महिन्यापासून अशाच पद्धतीनं उत्तर प्रदेशातल्या बरेली जिल्ह्यामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये अशाच पद्धतीनं घडत होतं. एक किलर आहे, तो महिलांना ठार करायचा आणि पळून जायचा. पोलिसांनी आजूबाजूच्या परिसरामधले गावामध्ये लावलेले 15,000 कॅमेरे तपासून पाहिले होते, तर आरोपीला पकडण्यासाठी 600 नवीन कॅमेरे बसवले. त्या परिसरामध्ये अनेकांची विचारपूस केली, हजारो लोकांकडे विचारपूस केली, संपूर्ण तपास केला, तरीसुद्धा आरोपी सापडत नव्हता आणि गुन्ह्याचं प्रमाण काही थांबतच नव्हतं. आरोपी नेमका कोण आहे, काय आहे, एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशा पद्धतीनं तो आरोपी लपून बसायचा, पोलिसांना सापडतच नव्हता. पण तरीसुद्धा पोलिसांनी हार मानली नाही. एक ना एक दिवस त्याला पकडणारच असा सुद्धा पोलिसांनी निश्चय केलेला होता. त्या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी आहेत अनुराग आर्य यांनी काय केलं, मग ज्या ज्या लोकांवर संशय आहे अशा संशय असणाऱ्या गुन्हेगारांपैकी त्या आरोपीचं रेखाचित्र रेखाटून घेतलं. म्हणजे त्यांचे काही चित्र रेखाटले आणि ते चित्र अशा पद्धतीनं होते आणि हे चित्र आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रसिद्ध केले. अशा चित्रामध्ये दिसणारा कोणी व्यक्ती तुमच्या परिसरात राहतोय का, आजूबाजूला फिरतोय का, अशी माहिती त्या गावामध्ये इतर ठिकाणी देण्यात आली. तोपर्यंत आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप आहेत, ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे, या सगळ्यांची विचारपूस करणं चालू केलेलं होतं. पण मात्र अनेकांनी हे गुन्हा केल्याची कोणीही कबुली न दिल्यामुळं पोलिसांचं टेन्शन जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेलंच होतं. पोलिसांनी इकडं रेखाचित्र काढलेलं होतं, ते अनेकांना दिलेलं होतं, प्रसिद्धसुद्धा केलेलं होतं. मग त्याच आधारे काही लोकांनी ते चित्र ओळखलं आणि त्या पद्धतीने दिसणारे काही लोक आहेत त्यांची तपासणी चालू केली. तेव्हा एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक जो पुरुष होता त्याचं नाव समोर आलं. त्याचं नाव होतं कुलदीप गांगवार. कुलदीप गांगवार पुरुष जेव्हा पोलिसांनी पकडला, त्या चित्रासोबत याचा चेहरा मॅच केला तेव्हा हुबेहूब तो त्या चित्रासारखाच दिसत होता. आणि मग पोलिसांनी जेव्हा त्याच्याकडे विचारपूस करायला सुरुवात केली, सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं सगळं खरं खरं सांगितलं आणि मागच्या काही महिन्यात 11 महिलांना त्यांनी ठार केलं ही त्यानं कबुली दिली. आणि पोलिसांनी त्या आरोपीला पकडल्यामुळं आजूबाजूच्या गावामध्ये पसरलेली जी दहशत होती ती दहशत अखेर बंद झाली, कमी झाली. पोलिसांनी त्या आरोपीला पकडलं आणि कशा पद्धतीनं तू महिलांना मारतोस हे करून दाखव असं जेव्हा प्रत्यक्ष विचारलं आणि त्यानं एका पुतळ्याला कशा पद्धतीनं मारतायत हे दाखवलं तेव्हा पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसलेला होता. आणि हा जो आरोपी आहे तो सायको आहे, त्याची मानसिक स्थिती बरोबर नाही असं सुद्धा त्याला पकडल्यानंतर समजलं. आणि त्याला या महिलांना मारण्यामागचं कारण जेव्हा विचारलं तेव्हा समजलं की त्याचं 10 वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं, पण मात्र याची मानसिक स्थिती बरोबर नव्हती म्हणून याची बायको त्याला सोडून निघून गेलेली होती आणि त्यानं त्याच्या बायकोनं दुसरं लग्न केलेलं होतं. मग त्याच्या बायकोनं दुसरं लग्न केलं म्हणून याला त्या महिलेचा राग येऊ लागला आणि त्याच महिलेबरोबर अनेक महिलांचा सुद्धा राग येऊ लागला. आणि याची हत्या तेव्हा झाली जेव्हा त्याच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं, त्याच्यासाठी सावतर आई आणली होती आणि त्याची सावत्र आई त्याला आणि त्याच्या आईला त्रास देत होती. तेव्हापासून त्याची मानसिक स्थिती अशा पद्धतीनं तयार झालेली होती आणि तो महिलांना विरोध मोठ्या प्रमाणात करायचा आणि या महिलांना विरोध करत असताना या स्थितीमुळं ते महिलांनासुद्धा ठार करायचा. जेव्हा जेव्हा महिला शेतामध्ये कामासाठी जायच्या तेव्हा तेव्हा तो त्यांना तिथं एकटं गाठायचा आणि एकटं गाठल्यानंतर त्यांच्याच साडीचा जो पदर आहे त्या पदरानं त्यांचा गळा आवळायचा आणि गळा आवळून त्यांना ठार करायचा आणि त्या ठिकाणाहून पसार व्हायचा आणि त्याच्या मावशीच्या घरी लपून बसायचा, त्या ठिकाणी तो ये जा करायचा. आता अशा पद्धतीनं शेतात मारल्यामुळं काही तिथं काही कॅमेरे नव्हते, काही नव्हते, त्याला बघणारं कोणी नव्हतं आणि तो अशीच संधी साधायचा की ज्या ठिकाणी आजूबाजूला कोणी नसेल आणि वयोगटसुद्धा 40 ते 60मध्ये असणाऱ्याच महिलांना तो पकडायचा आणि ठार करायचा. अशा पद्धतीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असल्यामुळं पोलिसांकडे तक्रारी वाढल्या होत्या, दहशतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात पसरलेलं होतं. पण पोलीस खातं खडबडून जागं झाल्यामुळं पोलिसांनी त्याला अखेर अटक केल्यामुळं दहशतसुद्धा कमी झाली होती आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाईसुद्धा चालू आहे. कठोरातली कठोर शिक्षा त्याला देण्यात यावी अशी मागणी आजूबाजूच्या गावकऱ्यांनी आणि नागरिकांनी केलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, कशा पद्धतीनं कोण काय करत आहेत, त्याची मानसिक स्थिती बरोबर नव्हती, पण ज्याची मानसिक स्थिती चांगली होती त्यांना हा ठार करत होता. त्यामुळं याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे अशीच मागणी अनेकांनी केलेली आहे. आता ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते कमेंटमध्ये सांगा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.